भंडारा शहरातील त्रिमूर्ती चौकात भंडारा जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीने महाराष्ट्रातील महायुती सरकारवर चिखलफेक आंदोलन करण्यात आले. महागाई, पेपरफुटी, बेरोजगारी, महिला सुरक्षा, शेतकरी आत्महत्या, बी बियाणे आणि रासायनिक खतांचा काळाबाजार, नोकरभरती, बिघडलेली कायदा आणि सुव्यवस्था आदी मुद्द्यांवर सरकारचा विरोध दर्शविण्यासाठी भंडारा जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीने दिनांक एकवीस जून दोन हजार चोवीस रोज शुक्रवारला दुपारी चार वाजता भंडारा शहरातील त्रिमूर्ती चौकात महाराष्ट्रातील महायुती सरकारच्या विरोधात चिखलफेक आंदोलन करण्यात आले. या आंदोलनात भंडारा गोंदिया लोकसभा क्षेत्राचे नवनियुक्त खासदार डॉक्टर प्रशांत पडोळे, भंडारा जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष मोहन पंचभाई, महिला जिल्हाध्यक्ष जयश्री बोरकर यांच्यासह भंडारा जिल्हा काँग्रेस कमिटीचे पदाधिकारी, कार्यकर्ता फार मोठ्या संख्येने हजर होते. यावेळी केंद्र सरकार आणि राज्य सरकारच्या विरोधात घोषणाबाजी करण्यात आली.
करायचं काय? भाजप सरकार, भाजप सरकार, भाजप सरकार, नरेंद्र मोदी, नरेंद्र मोदी, या सरकारचं करायचं काय?